हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे Gajanan Nikam YouTube channel. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. आज आहे गुरुवार. तर गुरुवारच्या दिवशी आम्ही लवकरच उठत असतो. तर माझी छान अशी आंघोळ झालेली आहे, देवपूजा झालेली आहे. तर म्हटलं आज लवकरच उठल्यामुळे लवकर कामे आटपतात. गुरुवारच्या दिवशी तसंही आमचं रुटीन लवकरच म्हणजे चालू असते. गुरुवारी मंदिरामध्येही जायचं असते, गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, स्वामी समर्थांच्या मंदिरात जायचं असते. तर त्यामुळे मग लवकरच आटोपलं असते. तर चला मी तुम्हाला दाखवतो. मी अशी छान अशी साधी सोपी देवपूजा केलेली आहे. माझी रोजची देवपूजा अशीच असते. फुलं आणायची बाकी आहेत. तर चला तुम्हाला दाखवते माझी देवपूजा कशी आहे. तर अशी केलेली आहे मी देवपूजा. तर हा आहे विठोबा रखमाईचा फोटो. हे देव माझे छोटे छोटेच आहेत पण छान आहेत, कारण छोट्या छोट्या देवांना जागा कमी लागते. मोठे मोठे देव घेतले तर जागाही खूप मोठी लागते. हा आहे विठोबा रखमाईचा फोटो, हा आहे गजानन महाराजांचा फोटो, श्रीकृष्ण, गणपती, गौमाता. हा आहे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो छोटा आहे पण छान आहे. हा आहे गजानन महाराजांचा, सत्यनारायण भगवान, महालक्ष्मी माता. तर हा आहे कासव. तर असं स्थापित केलेला आहे मी कासवाची मूर्ती तांदळामध्ये. तर अगरबत्ती दिवा झालेला आहे. प्रसादाला मुंग्या लागलेल्या, मुंग्या खूप लागतात प्रसादाला. तर अशी केलेली आहे मी देवपूजा. देव छोटे छोटेच आहेत पण छान आहे, कारण जागेच्या हिशोबानं देवाची मांडणी करावी लागते. तर अशी आहे माझी देवपूजा. तर माझी देवपूजा रोजची साधीच असते. आता एवढं काही वेळ असतो, पण रोजची देवपूजा अशीच करते मी. तर कशी वाटली तुम्हाला माझी देवपूजा? माझे देव कसे आहेत? देव छोटे छोटेच आहेत. आई देवाचा फोटो लावलेला आहे. तर अगरबत्ती वगैरे झालेला आहे. तर म्हटलं चला आज व्हिडिओ लवकरच बनवलेला आहे. तर अशी छान अशी देवपूजा झालेली आहे. तर बाहेर तुळशीची पूजा झालेली आहे. चला तुम्हाला दाखवते. हा आहे मनी प्लांट. मनी प्लांटही चांगला आलेला आहे. त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी मनी प्लांट चोरी करून आणलेला आहे. तर छान आलेला आहे मनी प्लांट चोरी केलेला. तर असा आहे मनी प्लांट. त्याला पानंसुद्धा आलेले आहेत, लागलेला आहे तो. तर असा आहे मनी प्लांट. चला तुळशीला दाखवते.
तुळशीला सुद्धा पाणी टाकलेलं आहे. तुळस छान झालेली आहे. मधामधात उन्हामुळे तुळस खराब होत होती, पण आता छान झालेली आहे. सुंदर फ्रेश अशी तुळस झालेली आहे माझी. पावसामुळे खराब झालेली होती, पण त्यामुळे मग आता छान झालेली आहे. उन्हामुळे खराब होते. आमच्या इकडे खूप ऊन आहे, पण आता छान वाटते. तुळशीला पाणी थोडं कमीच टाकावं लागतं, कारण की पाणी जास्त झालं तर तुळस सुकून जाते. तर अशी आहे तुळस. तर ही छोटी आहे, पण ही सुकत आहे. तर तुळस पन्नीमध्येच लावलेली आहे, पण छान आलेली आहे, कारण की कुंडीमध्ये लावली तर तिच्या मुळ्या खोलपर्यंत जात नाही, पन्नीमध्ये छान होऊन जाते. तर अशी आहे माझी तुळस. मला कशी वाटली? व्हिडिओ आज सकाळी सकाळीच बनवलेला आहे, कारण की आज गुरुवार होता, त्यामुळे लवकर उठलेली होती. तर चला म्हटलं आपली साधी सोपी कशी देवपूजा आहे तुम्हाला दाखवावी. आमचे व्हिडिओ हे साधेच असतात, पण तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा, कारण आमचे व्हिडिओ हे घरामधीलच असतात. आम्ही कशी देवपूजा करतो, कसे राहतो, साधे साधे सरळ, तर हेच तुम्हाला दाखवायचं कारण असते. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. तर आमचं डेली रुटीन हे असंच असतं, साधं सोपं, कारण आम्ही कुठे बाहेर जात नाही, त्यामुळे दाखवायला काय असंच असतं घरामधलं. तर हे असं आहे. तर मग आज सकाळी सकाळीच व्हिडिओ बनवलेला आहे, कारण गुरुवारी सकाळीच आम्ही उठत असतो. कारण गुरुवारी म्हणजे काम काही नसते, पण असंच असते की गजानन महाराज मंदिरामध्ये जायचं असते, स्वामी समर्थ केंद्रामध्ये जायचं आहे, त्यामुळे लवकर उठल्यावर कामे लवकरच होतात. पण आता हे संध्याकाळी ड्युटीहून आल्याच्या नंतर जाऊ. आता चहा बनवायचा राहिलेला आहे, चहा बाकी आहे. मिस्टरांची आंघोळ चालू आहे, ते आंघोळ झाल्यानंतर दूध घेऊन येतील, तर त्याच्यानंतर चहा बनवू, नंतर त्यांना नाश्ता बनवून द्यायचा आहे. तर मग असं आहे गुरुवारचं रुटीन आमचं. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.